नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत एक नवीन युनिक रेसिपी दाखवणार आहे. चला तर बघूया. तर आज आपण कोथिंबीर वडी एक वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर ही कोथिंबीर वडी ताकातली आहे, ती कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी झटकीपट ही तयार होऊन जाते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ताकातली कोथिंबीर वडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. एक वाटी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी भरून येथे मी भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक वाटी भरून येथे ताक घेतलेला आहे. तर मित्रांनो, आपण येथे बेसन पिठाचा एक घोळ तयार करून घेणार आहोत. तर यामध्ये गरजेनुसार ताक ॲड करून घेणार आहोत. तर तुम्ही कमी जास्त ताक इथे करू शकता. फक्त आपल्याला इथे हे बेसन पीठ छान असं पातळसर करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, तर मीडियम मीडियम याच्यामध्ये आपल्याला हे ठेवायचं आहे. तर जेवढं आपल्याला याच्यात ताक बेसन पिठामध्ये ॲडजस्ट होईल त्यानुसार याच्यामध्ये आपल्याला ते ताक ॲड करायचं आहे. तुम्ही इथे ताकाच्या जागेवर दहीसुद्धा वापरू शकतात आणि थोडंसं मग तिथे पाणी ॲड करावं लागेल. तर अशा पद्धतीने आपल्याला याची लेवल ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता, तर मला एक वाटी बेसनला कंप्लीट एक वाटी ताक येथे लागलेलं आहे. तर आता हे छान असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा हळद ॲड करून घेणार आहे, चवीपुरतं मीठ ॲड करून घेणार आहे आणि छान असं हे एकदा मिक्स करून घेणार आहे. तर मी येथे छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घेणार आहे आणि हे संपूर्ण पीठ मिक्स करून घेणार आहे. आता हे आपलं पीठ तयार झालेलं आहे, याला साईडला ठेवून देऊया आणि स्टीमर लावून घेऊया. तर मी कढईमध्ये पाणी छान असं गरम करून घेतलेलं आहे. यावर एक चाळण झाकून घेणार आहे. तुमच्याकडे जे स्टीमरला असेल त्या पद्धतीने तुम्ही स्टीम करू शकता. आणि प्लेटला छान असं तेल लावून घेणार आहोत, जेणेकरून हे आपल्या वड्या छान अशा पडतील. तर पुन्हा एकदा मी पीठ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि संपूर्ण प्लेटमध्ये हे पीठ मी टाकून घेणार आहे आणि हाताच्या साहाय्याने आता मी हे थापून घेणार आहे. तर आपलं व्यवस्थित मिश्रण पसरवल्या गेलेलं आहे. आता आपल्याला याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर आपलं पाणीही छान असं गरम झालेलं आहे. एकीकडे वरती चाळण ठेवलेली आहे आणि त्यावर आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे आणि वरतून एक प्लेट आपल्याला इथे झाकून घ्यायची आहे. तर मित्रांनो, कमीत कमी आपल्याला पंधरा मिनिटामध्ये हे झटकीपट ताकातली वडी तयार होऊन जाते. तर पंधरा मिनिटानंतर आपण प्लेट काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, अतिशय मस्त ही ताकातली कोथिंबीर वडी झालेली आहे. तर आता आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. तर तुम्ही थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर छान अशा याच्या वड्या पाडून घ्यायच्या.
अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या ताकातल्या कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा खाऊ शकतात किंवा हिला छान असं जिरे मोहरीचे फोडणीसुद्धा देऊ शकतात. तर मित्रांनो ही छान अशी आपली तयार झालेली आहे. तर आपल्या ताकातल्या कोथिंबीर वडीवर छान असं खोबऱ्याचा किस टाकून छान पद्धतीने मी येथे प्लेट सजवलेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपली ताकातली कोथिंबीर वडी अगदी झटकीपट पंधरा मिनिटांमध्ये तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.